तहसील कार्यालयासमोर मागील चार दिवसांपासून प्रहार पक्षातर्फे शेतकऱ्यांसाठी जे उपोषण सुरू होते ते उपोषण आज दिनांक बावीस फेब्रुवारी तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांच्या आश्वासन मागे घेण्यात आले. तालुक्यातील शेतकऱ्यांची पहिली मागणी आणेवारी कमी करून पीक विमा व नुकसान भरपाईसाठी पाठपुरावाबाबत तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत चौकशी करून आणेवारी संबंधित चुकीचा अहवाल तयार करणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांच्यावर आठ दिवसाच्या आत कारवाई करण्यात येईल. ज्या कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष शेतात न जाता पीक कापणी प्रयोगाची कामे केलीत अशा कर्मचाऱ्यांवर नियमानुसार कारवाई करण्यात येणार. याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविण्यात येईल. शेतकऱ्यांची दुसरी मागणी होती नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपये तात्काळ वितरण करण्याबाबत सदर बाबी शासन स्तरावरील असल्याने आपण सादर केलेली मागणी तात्काळ शासनास कळविण्यात येईल. शेतकऱ्यांची तिसरी मागणी होती कृषी सहा कर्मचारी तलाठी कर्मचारी कार्यालयात व मुख्यालय उपस्थित न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत जे कर्मचारी गावात मुख्यालय राज्यावर शासकीय वेळेत हजर राहणार नाहीत त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल, तसेच घरभाडे भत्ता बंद करण्यात येईल अशा लेखी आश्वासन दिल्यानंतर तहसीलदार व कृषी विभाग यांच्या मध्यस्थीने प्रहार पक्षातर्फे शेतकऱ्यांसाठी जे उपोषण सुरू होते ते मागे घेण्यात आले. उपोषणकर्ते गजानन भुगुल, प्रहार तालुकाध्यक्ष भातकुली गजानन वानखडे, योगेश देशमुख. यावेळी छोटू महाराज वसू प्रहार जिल्हाध्यक्ष बंटी रामटेके, प्रहार महानगर प्रमुख अतुल देशमुख, नाना मानकर इत्यादी उपस्थित होते.
सर्व आंदोलन उपोषणाच्या दरम्यान मा भातकुली तहसीलदार साहेब येडे साहेब यांचे खूप खूप आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने आणि उपोषणकर्त्याच्या वतीने आभार मानतो, कारण त्यांनी सतत या उपोषणकर्त्याची तीन दिवस त्यांच्या मागणी काय आहे, त्यांच्या उपोषण करण्याचे कारण काय आहे सर्व जाणून घेतले. सतत तीन चार दिवस पाठपुरावा करून आज कलेक्टर साहेबांची सुद्धा सकाळी त्यांनी त्यांची बैठक घेतली आणि या बैठकीतून जे काय खरं असेल, जे काय नियमानुसार कारवाई करण्यात येईल या दोषींवर, ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण तात्काळ पूर्ण करण्याचे त्यांनी आज लेखी पत्र दिले. खरोखरच अशा अशा अधिकाऱ्यांचे आपण कौतुकसुद्धा करायला पाहिजे, कारण काही अधिकारी असे असतात की तीस टक्के अधिकाऱ्यामुळं किंवा कर्मचाऱ्यामुळं सत्तर टक्के अधिकारी कर्मचारी हे बदनाम होत असतात.
बदनाम होते.
परंतु येडे साहेबाचे या ठिकाणी मी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी उपोषणकर्त्या शेतकऱ्यांचे दखल घेऊन पाठपुरावा करून जे काही त्यांच्या मागण्या आहेत त्यावर नि नियमानुसार कारवाई करण्या लवकरात लवकर आठ दिवसात करण्यात येईल असं आश्वासन दिलं, म्हणून त्यांचेसुद्धा या ठिकाणी मी लेखी पत्रसुद्धा त्यांनी दिलं, त्याबद्दल त्याच्या त्यांचंसुद्धा धन्यवाद मानतो.
दखल घेतली. दिलं लेखी दिलं.
जय हिंद.
पूर्णच मागण्याचा त्यांनी मंजूर केल्या आणि त्याचा पाठपुरावा शासनाकडे करू अशी त्यांना आम आम्हाला ग्वाही दिली. पण आता त्याचा पाठपुरावा तहसीलदार साहेब करतील अशी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
तुमच्या मागण्या कोणत्या कोणत्या होत्या?
आमच्या मागण्या ह्याच होत्या की गाव पातळीवर जे तलाठी, महसूल विभागाचे आणि कृषी विभागाचे जे कर्मचारी हजर राहत नाही आणि ते मुख्यालयसुद्धा राहत नाही, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि जे आणि ज्याचे पैसे आहे अं, प्रोत्साहनचे पन्नास हजार रुपये ते तात्काळ वितरित करण्यात यावे. आणि आणेवारी लावताना ज्या अधिकारी आणि ज्या कृषी सहाय्यकाकडून चुकी झाली त्यांच्यावरसुद्धा कारवाई करण्यात यावी व ते मुख्यालय राहत नाही, त्यामुळे त्यांच्यावरसुद्धा अं, घरभाडे भत्ता त्यांचा बंद करण्यात यावा.
असं आश्वासित केलं का तुम्हाला तहसीलदार साहेबांनी?
हो, त्यांना मला लेखी पत्र लेखी दिलं.
लेखी दिलं.
लेखी दिलं.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.